आज मी पहिल्यांदाच खऱ्या मोत्याची नथ बनवणार होते, पण असं काय झालं की मी एवढी इरिटेट झाले. माझ्या चुलतीने मला छान असे हे खरे मोती दिले होते त्यांच्या जुन्या काळातल्या नथचे. जवळपास हे 60 वर्षांपूर्वीचे मोती असतील, तेही खरे. एक मनात उत्सुक होती, थोडीशी भीती होती, कारण की मला छान प्रोडक्ट असं माझ्या चुलतीसाठी बनवून द्यायचं होतं. ज्या ते विश्वासाने माझ्याकडे त्यांनी मोती दिले होते, तसंच मला प्रोडक्ट बनवून द्यायचं होतं. आता पहिल्यांदा घेतला छोटा मोती, तो छोटा झाला म्हणून परत नथ कट केली मी. परत दुसऱ्यांदा वायर घेतली, परत मोती ओवायला घेतले तर तारच तुटली. असं होत होतं, त्याच्यामुळे मीच इरिटेट झाले की नक्की काय होतंय, मला स्पेशल नथ बनवायची आहे आणि माझ्याकडून आज असं काय होतंय की मी सारखं बनवतीये, सारखं काढतीये. आणि मग फायनली एवढ्या सगळ्या गोष्टी करून हा लुक झालेला आहे नथचा. आणि जेव्हा नथ बनवलेली पाहिल्यानंतर मलाच खूप आवडली, प्रचंड आवडली. आणि खऱ्या मोत्याची जी शाईन होती ना, ती खरंच एक नंबर छान वाटली.